नमस्कार, आज आपल्या रेखाच्या किचनमध्ये बनवलेले आहेत ghevar. आपण यावर्षी भाऊबीजेला घरीच बनवायचेत. आपण बाजारातून मिठाई आणत असतो तर त्यापेक्षा आपण घरीच जर पौष्टिक बनवली तर उत्तमच. तर गव्हाचे पीठ वापरून हे ghevar बनवलेले आहेत. एकदम स्टेप बाय स्टेप माहिती सांगितलेली आहे, भरपूर टिप्स सांगितल्यात आणि तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल तरीसुद्धा तुम्हाला एकदम परफेक्ट जमतील आणि एकदम सोपी रेसिपी आहे. वाटते अवघड पण आणि खायला पण एकदम भारी लागते. तर नक्की बनवून पहा एकदा आणि व्हिडिओ पूर्ण पहा तर तुम्हाला नक्की आवडेल. आणि ghevar जर आवडत असेल लगेच तर एकदम मस्त बनले ह्या रक्षाबंधनला नक्की बनवून पहा. आणि बघू शकता किती मस्त जाळी पडलेली आहे. आपल्याला बाजारातून मिठाई आणण्याची गरज नाही आणि आणि हे सर्वांना नक्की आवडेल, तर बनवून पहा. हम्म, उत्तम झालाय. कुठलीही मिठाई एकीकडे आणि हा ghevar एकीकडे अशी मस्त टेस्ट लागते आणि खूप छान लागते. आज आपल्या किचनमध्ये रक्षाबंधन स्पेशल आज आपण घरचे घरी बनवतोय ghevar. एकदम स्टेप बाय स्टेप माहिती सांगितलेली आहे आणि सोपी रेसिपी आहे. वाटते अवघड पण एकदम साधी सरळ रेसिपी आहे.
ghevar ही राजस्थानची स्पेशल मिठाई आहे.
या अगोदर पण व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, तर सविस्तर कृती आहे आणि एकदम मस्त बनतो. तर कसे बनवायचे ते पाहूया. तर अगोदर आपण रबडी बनवून घेतोय. तर घेवरसाठी रबडी लागते. तर आपण हे अर्धा litre full fat full cream दूध ह्याची रबडी बनवून घ्यायची. तर दूध ठेवलेले तापण्यासाठी, त्यामध्ये केशरच्या काड्या घालायच्या. छान कलर उतरतो दुधामध्ये. आटवून घ्यायचे. बघू शकता मस्त लच्छेदार आपली रबडी तयार झालेली. त्यामध्ये घालायची दोन चमचे साखर. तुम्हाला अजून गोड आवडत असेल तर अजून घाला आपल्या टेस्ट अकॉर्डिंग. म्हणजे काय पाक पण असतो ना, त्यामुळे जरा कमीच टाकायची साखर. आणि हे काजू बदाम पिस्ते तर आपली तयार झालेली. ह्यामध्ये वेलची पूड घालायची.
यामध्ये घालायची वेलची पूड. थंड झाल्यानंतर एकदम परफेक्ट होणार आहे, बघू शकता मस्त झाले. तर ही अशी मस्त तयार झाली आपली लच्छेदार रबडी. तर आता आपल्याला पाक बनवायचा आहे. तर एक कप साखर घेतली, त्यामध्ये घालायचे अर्धा कप पाणी, अजून थोडं टाकूया. आता हा पाक तयार झाला आहे आपला. आपण जामुनला बनवतो तसाच बनवायचा आहे. आता गॅस बंद करायचा आणि पाक उतरून घ्यायचा आहे. तर आता हे घेतलं आहे पाऊण कप तूप आणि त्यामध्ये घालायचं आहे बर्फ. मी त्या प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये ठेवला होता आणि त्याला असं फेटून घ्यायचं आहे. तर मस्त असं हे लोण्यासारखं बनलेलं आहे. त्याला हाताने अजून छान असं फ्लफी होईपर्यंत सारखं फेटून घ्यायचं आहे. विस्करणी जरी फिरवलं तरी चालेल. आता यामध्ये घालायचं एक कप गव्हाचं पीठ आणि एक कप मैदा. नुसतं गव्हाचं पीठ किंवा नुसतं मैदा वापरला तरी चालेल. एवढ्या पिठामध्ये दहा ते बारा आरामशीर बनतात ghevar. ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे त्या तुपामध्ये आता. तर आपण आता ह्याला मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे, असं मिक्स नाही होणार व्यवस्थित. तर आता हे पीठ तर आता हे मिक्स केलेलं पीठ आपल्याला मिक्सर ग्राइंडरमध्ये घ्यायचं आहे.
आणि त्यामध्ये आता पाणी घालायचे, थंड पाणी घ्यायचं एकदम आपल्याला. तर एक कपामधलं अर्धा कप पाणी घातलंय, तर त्यामध्ये अजून पाणी घालायचे. तर एक कप आणि ह्यातलं घातलंय. अजून शेवटला सांगते सर्व पाणी किती लागलं ते. तर यामध्ये अजून पाणी लागतंय, तर लगेच पाणी घालायचंय म्हणजे व्यवस्थित मिक्स होईल. आणि परत फिरवून घ्यायचे. ह्याची कन्सिस्टन्सी चेक करून नंतरच आपल्याला पाणी घालायचे, एकदम नाही घालायचे. हे असे थेंब पडले पाहिजेत, अशी कन्सिस्टन्सी करायची आपल्याला. घ्यायचे म्हणजे थोडेफार जर गाठी बांधल्या असतील तर आपला ghevar व्यवस्थित होणार नाही, त्यासाठी अजून पाणी लागेलच बघू शेवट. तर अशाच पद्धतीने सर्व पीठ बनवून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे सर्व पीठ गाळून घेतलेलं आहे, ही स्टेप लक्षात ठेवायची, बिलकुल न गाळता नाही बनवायचे. थोडीशी पाण्याची गरज आहे, म्हणजे हे असं थेंब थेंब पडला पाहिजे, अशी कन्सिस्टन्सी ठेवायची. चार कप पाणी लागलेलं आहे आपल्याला. तर परत हे पाव कप पाणी घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. घट्ट जर पीठ झालं तर व्यवस्थित बनत नाही ghevar आपला. आणि एकदम थंड पाणी वापरायचं आहे सर्व आपल्याला, बिलकुल रूम टेम्परेचरचं सुद्धा नाही. आता आपल्याला ghevar तळायला सुरुवात करायची. हे असं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये थंड पाणी घ्यायचं, एकदम एकदम असं थंड पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये हा डबा ठेवायचा आहे. म्हणजे आपलं मिश्रण हे गरम नको आहे व्हायला बिलकुल. तूप तापण्यासाठी ठेवलं होतं, तापलेलं आहे, एकदम कडक तापू द्यायचं आहे. आणि त्यामध्ये आता असं गॅस फुल ठेवायचा. हे थोडेसे असे बुडबुडे बंद झाले की मग नंतर टाकायचे आपल्याला.
बरोबर मध्यभागी धार लावायची. तर फ्लेम कमी करायची. सर्व बाजू मोकळ्या करून घ्यायचे. मध्ये थोडासा अजून बाकी आहे. झालाय का मस्त झालाय, बघू शकता. तर गाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामधील सर्व तूप खाली निघेल. मध्ये ठेवतात. घ्यायचेत आपल्याला सर्व. मस्त कलर आलाय.
बघू शकता काय मस्त जाळी आलेली आहे. सर्व सांगितलेल्या टिप्स फॉलो करा, एकदम मस्त बनतात. बघू शकता सर्व मिठाईमध्ये एकदम खाण्यासाठी वेगळीच टेस्ट लागते ह्याची. तर हे असे सहा बनवलेले आहेत. तर तर अर्ध पीठ आहे अजून, तर तेवढ्या दोन कप पिठामध्ये आपल्याला जवळजवळ बा बारा ते तेरा असे घेवर तयार होतात. तर हे एकदम मस्त बनलेले आहेत. तर अशा पद्धतीने नक नक्की बनवून पहा. बघू शकता कसे मस्त जाळीदार बनलेले आहेत. वा, जबरदस्त झाले. आता प्लेटिंग करूया. तर आता हे तयार आहेत आपले घेवर. आता आपल्याला तो कसा तयार करायचा, त्यावरती घालायचा आहे पाक, वरती घालायची रबडी, मस्त घट्टसर बनली. त्यावरती घालायचे पिस्त्याचे काप, त्यावरती लावायचं हे चांदीचं वर्क थोडंसं. अशा थोडेसे गुलाब पाकळे टाकायचे. वा, मस्त झालं, मस्त झालं का नाही? बाजारात मिळतो तसा घरच्या घरी, विकत आणण्याची बिलकुल गरज नाही. अशा पद्धतीने बनवा, नक्की आवडेल आणि एकदम नो फेल रेसिपी आहे. तर बनवून पहा आणि तुम्हाला कसा वाटला घेवर हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा.